Parner तालुक्यातील गोरेगाव येथील दलित समाजातील महिलेला खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी घरात जाऊन केलेल्या मारहाणीची आणि अत्याचाराची घटना अतिशय गंभीर असून यामधील आरोपींना जामीन होणार नाही अशा पद्धतीची कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिलांच्या शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, पारनेरचे तालुका अध्यक्ष राजू उबाळे, श्रीगोंद्याचे राजा जगताप, पाथर्डीचे तालुका अध्यक्ष बाबा राजगुरू, राहता तालुका अध्यक्ष करण कोळगे, अमित काळे, अजय सोनावणे, स्नेहल सांगळे, वैशाली सोनावणे आदी यावेळी उपस्थित होते. या शिष्टमंडळानं दिलेल्या निवेदनात पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील घटनेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार निलेश लंके यांचे कट्टर समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 6 जून 2024 रोजी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केल्याच्या कारणानं विखे समर्थक प्रितेश पानमंद यांना मारण्याच्या हेतूनं त्यांच्या घरी गेले. मात्र ते घरात नसतानाही लंके समर्थकांनी प्रितेश यांच्या पत्नी तसंच आईला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. अंगावरील कपडे फाडून लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं आणि पोटातही लाथा मारल्या. घटनेनंतर सदर महिलेला पोलीस स्टेशनला जाता येऊ नये असं दहशतीचं वातावरण निर्माण केलं. ही बाब पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणून दिली. या घटनेमुळे पीडित कुटुंबीय अजूनही भीतीच्या सावटाखाली असून गावातही तसंच वातावरण आहे. राजकीय वैमनस्यातून अशा प्रकारचे घडलेले कृत्य अतिशय निंदनीय असून त्याची गंभीर दखल पोलीस प्रशासनानं घेऊन यामधील सर्व आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिष्टमंडळानं निवेदनामधून केली आहे. राजकीय दबावातून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम झालं तर संपूर्ण जिल्ह्यात RPIच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशाराही शिष्टमंडळानं निवेदनातून दिला आहे. या घटनेबाबत RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांना अवगत करण्यात आले असून त्यांनीही घटनेसंदर्भात चिंता व्यक्त केली आहे. लवकरच पीडित कुटुंबियाची भेट घेण्यासाठी मंत्री आठवले साहेब पारनेर इथे येणार आहेत. आरोपींना कुठल्याही परिस्थितीत जामीन मिळू नये याची दक्षता पोलीस प्रशासनानं घ्यावी अशी मागणी सुरेंद्र थोरात यांनी केली आहे. NTV news Marathi, Ahmednagar.